नमस्कार मित्रांनो, ती तुमच्याकडे दुर्लक्ष करते, तुम्हाला किंमत देत नाहीये. मित्रांनो, मग ते कुठेतरी दुसरीकडे आकर्षित होतीये. मित्रांनो, चार चार तास तुम्ही बोलला तरी त्याचं उत्तर देत नाहीये, म्हणजेच तुम्हाला शारीरिकदृष्ट्या खूप त्रास होत आहे. जर तुमच्यासोबतही हे घडत असेल तर यामागे एक महत्त्वाचं मानसशास्त्र काम करते, जे तुम्हाला समजून घेणं आवश्यक आहे. अशा काही गोष्टी सांगणार आहे मित्रांनो, त्या त्यासाठी ती तुमच्याबरोबर बोलण्यासाठी आतुर होईल. मित्रांनो, या व्हिडिओमधून तुम्हाला आज हेच पाहायला मिळणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करू, पण त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, सायकोलॉजी सांगते ती व्यक्ती तुम्हाला वेळ देत नाही किंवा तुमच्या भावनांची कदर करत नाही, कारण तुम्ही त्यांच्या मागे धावत असता. त्यामुळे त्यांच्या अहंकाराला समाधान मिळते. त्यांना चांगलं वाटतं, अरे कोणीतरी माझ्यावर खूप प्रेम करतंय, माझ्यासाठी रडतंय. अनेकदा अशी प्रवृत्ती असलेले लोक दुसऱ्या व्यक्तीचा उपयोग करतात किंवा त्यांना आपल्या इच्छेनुसार वागवतात. त्यामुळे तुम्ही हे समजून घेणं महत्त्वाचं आहे की अशा वेळी तुम्ही काय करायला पाहिजे, जेणेकरून अहंकाराला थाराच मिळणार नाही. मित्रांनो, त्यांचा आनंद थांबेल. ज्या दिवशी हे थांबेल त्या दिवशी तुमच्या मागे धावतील, कारण हे शेवटी तेही माणसंच आहेत. नंबर एक, अपेक्षा कमी करा. नात्यात आपल्या जोडीदाराकडून काही अपेक्षा असणं स्वाभाविक आहे, पण जेव्हा समोरची व्यक्ती तुमच्याकडे दुर्लक्ष करू लागते तेव्हा त्यांच्या अपेक्षा बदलतात. त्यांना तुम्हाला त्रास देणं, रडवणं आणि त्याचप्रमाणे त्यांच्या मागे धावायला लावणं यात आनंद वाटू लागतो. अशा वेळी तुम्हाला तुमच्या अपेक्षांवर नियंत्रण ठेवावं लागेल. स्वतःला थोडं आवर घाला, जेणेकरून समोरच्याला कळेल की तुमचीही काहीतरी किंमत आहे. जर ते तुम्हाला महत्त्व देत नसतील तर तुम्हीही त्यांना महत्त्व देऊ नका. मी नेहमी सांगते, नात्यात रिव्हर्स सायकोलॉजी म्हणजे उलट मानसशास्त्र खूप प्रभावी ठरते. समजा तो माणूस तुम्हाला महत्त्व देत नाहीये, तुम्ही त्याला सारखे पन्नास कॉल करत आहात, तर तो कॉमन एक तरी कॉल करा. दिवसातून एक दोन दिवस बोलणं बंद करा. मित्रांनो, जर खरंच प्रेम असेल तर ओढ दोन्ही बाजूंकडून असते, पण जर त्याला माहीत असेल की ही तर मला वीस कॉल करणारच आहे, तर त्याला तुमची काळजी वाटणार नाही. मात्र ज्या दिवशी त्याला कळेल की अरे ही कॉल आता करत नाहीये, त्याच क्षणी मनात तुमच्यासाठी ओढ निर्माण होते. नंबर दोन, दुःखाचे स्टेटस लावणे बंद करा. नात्यात समस्या आल्यावर किंवा ब्रेकअप झाल्यावर अनेक लोकांना दुःखाचे स्टेटस ठेवतात. माझं आयुष्य संपले किंवा तुझ्याशिवाय काहीच नाही अशा पोस्ट टाकल्याने समोरच्या व्यक्तीचा अहंकार, इगो वाढतो. त्यांना वाटतं अरे वा, माझ्यासाठी कोणीतरी वेड झाले. त्यामुळे तुम्हाला हे आणखी दुर्लक्ष करतात. त्याऐवजी तुम्ही त्यावेळेचा असा उपयोग करा, तुमच्या आयुष्यावर, कामावर आणि तुमच्या आवडीच्या गोष्टींवरती त्यावेळी लक्ष द्या. मला माहीत आहे हे सोपं नाही, पण करणं गरजेचं आहे. जर तुम्ही त्या काळात आनंदी स्टेटस ठेवले, तुमच्या आयुष्यात आनंदी राहिलात, तर समोरच्या व्यक्तीला भीती वाटेल. त्यांना वाटेल की ही व्यक्ती माझ्या हातातून निघून गेली.
त्यांना हे माहीत असतं की तुम्ही तुमच्यासारखी व्यक्ती परत मिळणार नाही, पण जर तुम्ही दुःखी राहिलात तर ते तुम्हाला पुढेही असंच वापर करत राहतील. म्हणूनच तुम्हाला स्वतःवर नियंत्रण ठेवणे खूप गरजेचं असतं. नंबर तीन, त्यांना जास्त महत्त्व देणं बंद करा. तुम्ही तुमच्या जोडीदाराचा आदर नक्कीच करा, पण तो एका मर्यादेत असावा. नात्यात तुम्ही त्यांना देव मानू नका आणि त्यांना तुम्ही गुलाम बनवू नका. लक्षात ठेवा, हे नातं नेहमी दोन्ही बाजूंकडून चालतं. जर समोरची व्यक्ती तुम्हाला महत्त्व देत नसेल तरीही तुम्ही त्यांना कमी महत्त्व द्या. जेव्हा तुम्हाला तुम्ही एखाद्या व्यक्तीला गरजेपेक्षा जास्त महत्त्व देता तेव्हा ते तुम्हाला कमी लेखू लागतात. नात्यात कोणीही मोठा लहान नसतो, दोघेही समान असतात आणि दोघांनाही सारखेच हक्क असतात. त्यामुळे तुमच्या जोडीदाराला इतकं महत्त्व देऊ नका की त्यांच्याशिवाय तुमच्या आयुष्याला काहीच किंमत नाही असं त्यांना वाटेल. त्यांच्यासोबत असताना स्वतःच्या आयुष्यावर आणि कामावर लक्ष द्या. तुम्ही त्यांच्याशिवाय एक स्वतंत्र आणि महत्त्वपूर्ण व्यक्ती आहात हे स्वतःला आणि त्यांनाही दाखवून द्या. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन अशा एका व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.